नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांचा मोठा भ्रष्टाचार उघड. कोनाळे कोचिंग क्लासेसचे अनधिकृत बांधकाम कधी पाडणार? नांदेड मनपा ही आपल्या सावळा गोंधळ कारभारामुळे नेहमीच चर्चेत असते. डॉक्टर महेश डोईफोडे हे नांदेडला रुजू झाल्यापासून नांदेड मनपाने अगोदर रस्ते केले, नंतर ते रस्ते खोदून नंतर पुन्हा रस्ते तयार केले व ऐन पावसाळ्यात रस्त्याच्या कामाला मान्यता दिली व रस्त्याचे काम सुरू केले. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची खूप परेशानी झाली होती. असे नवीन नवीन प्रयोग करून आयुक्त डोईफोडे साहेब हे नेहमीच आपल्या कारनाम्यामुळे चर्चेत राहिले आहेत. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सेवा प्रवेश व सेवांचे वर्गीकरण अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकानुसार मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांनी महानगरपालिकेमध्ये काही अधिकाऱ्याला सेवा ज्येष्ठता व शासन परिपत्रकानुसार चार्ज देणे बंधनकारक असताना नियमानुसार पदोन्नती दिलेली नाही, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. कारण एका नव्याने प्रमोशन झालेल्या उपायुक्त व अन्य अधिकाऱ्यांकडे तीन चार विभागाच्या प्रभारी चार्ज दिला आहे व रमेश चौरे यांच्याकडे सुद्धा अनेक विभागांच्या प्रभारी चार्ज दिला आहे व असे अनेक महत्त्वाचे विभाग आहेत, त्यांचे प्रभारी चार्ज एकाच व्यक्तीला दोन तीन विभागाचा चार्ज देऊन आयुक्त साहेब मनमानी हुकुमशाही चालवत आहेत की काय, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. स्टेडियम समोरील कोनाळे कोचिंग क्लासेसच्या चार मजली इमारतीचे बांधकाम हे अनधिकृत झाले असून त्या अनधिकृत बांधकामाला एका महिन्यापूर्वी मनपा अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास चे कलम दोनशे साठ ची नोटीस दिली होती. त्या नोटीसमध्ये संबंधित नोटीस मिळाल्यापासून संबंधित अनधिकृत बांधकाम धारकास त्याच्या अनधिकृत बांधकामाचा चोवीस तासाच्या आत वापर बंद करून ते अनधिकृत बांधकाम स्वतः पाडून घेण्यात यावे, तसे न केल्यास महानगरपालिका ते बांधकाम काढून त्याचा होणारा खर्च ही ते अनधिकृत बांधकामधारकाकडून वसूल करेल, असे त्या नोटीसीमध्ये नमूद होते. त्या नोटीसला कोनाळे कोचिंग क्लासेसचे कोनाळे यांनी केराची टोपली दाखवली आहे व आयुक्त साहेब व मनपा प्रशासनाच्या नाकावर टिचून ते अनधिकृत बांधकामाचा वापर करत आहेत. आयुक्त साहेब हे कोनाळे यांना मेसेज झाले की काय, असा जनतेला प्रश्न पडला आहे. शिवाजीनगर झोन क्रमांक तीनचे प्रभारी सहाय्यक आयुक्त रमेश चौरे हे झोन क्रमांक तीन येथे रुजू झाल्यापासून त्यांनी भरपूर अनधिकृत बांधकाम धारकांवर मनपा अधिनियम त्रेपन्न चोपन्नची नोटीस देऊन ते संबंधित अनधिकृत बांधकाम धारकांकडून मलिदा घेऊन पुढील कारवाई ही प्रेमापोटी करीत नाही, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांना कोनाळे यांच्या अवैध कामासंबंधी कार्यवाही करू नका असा राजकीय दबाव आहे की काय, त्यामुळे ते कोनाळे यांच्या लागेबांधीला घाबरून भयभीत होऊन कारवाई करत नाही, असे सर्वसामान्य नागरिकांकडून ऐकावयास मिळत आहे.
महानगरपालिका ही केव्हा नियमानुसार चालेल, महानगरपालिकेतील भ्रष्टाचार केव्हा संपेल? तेथे कंत्राटीच अधिकाऱ्यांना टेबलाखालून मलिदा देऊन मोठमोठ्या पदावर सामावून घेणारे अधिकारी यांच्या बोलबाला आहे. हे केव्हा थांबणार? एकीकडे भाजप सरकारमध्ये मुख्यमंत्री व भारताचे प्रधानमंत्री हे भ्रष्टाचार ना करूंगा ना करने दूंगा असे म्हणत आहेत, तर परंतु नांदेड महानगरपालिकेत विपरीतच आहे. आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा असा नारा आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर.